आजही माझा पोराचा परपंच उद्ध्वस्त झालेला आहे ह्या दारूपायी. आज 5 महिना माईक सून गेलेली. याला जबाबदार कोण राहणार? दारूवाला राहणार का ग्रामपंचायतचे लोक राहणार?
माझ्या मुलांनी घरामध्ये गहू ठेवलं नाही, तांदूळ ठेवलं नाही. माझ्या घरातलं धान्य असून हा दारूवाल्यांना आणून देतो, दारू पितो, रात्रंदिवस तो याच वस्तीत असतो. हा, याच वस्तीत तो सकाळी आला 10-11 वाजता तर संध्याकाळी कवाय पण घरी येतो. काही त्यांना कुठल्या देवाचं दिवं ठेवलं नाही, तांदूळ ठेवलं नाही, भात ठेवला नाही, सगळं सगळं पार्सल केलं.
इथून पळत तिथून आलता मला हे बघ, माझ्या पोराला कमी सरा जरा तर मी तुम्हाला डायरेक्ट दादाला नाही. तर आणा आणा शांत माझ्या घरात आणत गेलं झाले. तो आणा आता जर असता ना तो त्यांना डायरेक्ट निर्णय दिला असता. हा, तो तसा आहे ना, पण तो माणूस एक नंबर होता. हा, आतमध्ये बसविते, आतमध्ये. हा, आतमध्ये बसविते. पण एवढा बोर इथं जर हे केलं, आखी हे करतात. हा, आणि हे पत्त्यांचा सुद्धा धंदा बंद केला. बायको 5 महिना झाला माहेरा गेले, 5 महिना झाला गेले माहिती का? 10 वाऱ्याने तिथं माहेरा लोकांना
बायाच्या दारू पिऊन बायकांना करायचं हे.
नाही नाही ना, आता आमच्या बचत गटाचा 25 गटात त्यांच्या सह्या घेऊन आम्ही मोहरचा पाऊल उचलणार. मग काय असेल ते होईल. हा. मला तीन पोरं आले, माझा नवरा कसा दारू कोणा ओतली तोंडामध्ये तरी पिणार नाही. हा. म्हणणं आहे का ही दारूबंदी झालीच पाहिजे. पार उली उली पोरा खोरा म्हणू नको का टिकाव म्हणू नको का तांदूळ म्हणू नको का हिरड म्हणू नको, जिथं नाही तिथं नेऊन घालतेत. हा, पाना खेळत्या, दारू पेत्यात. आज प्रत्येक प्रत्येक पोराचा परपंच आज धुळीला चालत अख्ख्या वाड्या वस्त्यानी. हा, याला जबाबदार कोण राहणार? धंद्यावाले राहणार का तुम्ही? ग्रामपंचायत सदस्य राहणार? हा? हा, आम्ही डायरेक्ट डोळ्यांना पाहतोय. तू बोलूच नको शांता, तू बोलूच नको. हे बघ, तू बोलूच नको. ऐक, तुला मी काय सांगितलं होतं? म्हणलं असं करू नको. हा, तेव्हा तुला गोडीनं सांगितलं होतं. हा
तुमचं पूर्ण करा मग काकू.
हा, तर माझ्या म्हणणं आहे का बा ही दारूबंदी झालीच पाहिजे. सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केला पाहिजे. हा, फक्त एवढंच आमचं म्हणणं आहे का ही दारूबंदी झाली पाहिजे. आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करा याच्यामध्ये. आजही माझा पोराचा परपंच उद्ध्वस्त झालेला आहे ह्या दारूपायी. आज 5 महिना माईक सून गेलेली. याला जबाबदार कोण राहणार? दारूवाला राहणार का ग्रामपंचायतचे लोक राहणार? तुम्ही ग्रामपंचायतचे लोक जर आम्हाला निर्णय जर देत नसतील तर आम्हाला पुढचा पाऊल तुम्ही बाई माणसा बचत गटातून आम्ही करणार आहे. तुम्हाला आजही मी सांगते हे. हा हा.
जरा तुम्हाला बोलायचं बोला.
हा शांताबाई, तुम्ही पण लहान मुलाला देऊ नका खरं मी. हा, तुमच्या पाया पण तुम्ही आमच्या आई वाड्यात असं करू नका. आम्ही लहान लहान मुलं खरं म्हणजे. हा, तुम्ही पाठीमाग मी तुमच्या इथं आलते तेव्हा तुम्ही मा इकडून पळून लावला, मग तिथं पर्यंत आलाच नाही. ते खोटं बोललं का खरं ना? अहो होता इथं असं नाही ना, तुम्ही पण दबा ठेवा पाहिजे ना.
ठेवायचं ना मावशी.
तुमची पण आमची मुलं आहेत ना.
कुठं बाथरूम ठेवलं होतं का?
नाही, आतमध्ये पांढरा वाजता आतमध्ये पण ठेवलं होतं, पण दारू रुपये आलता तर माझा मुलगा स्वतः मी लागते. मी संध्याकाळी 10 वाजता इथं आले, तिने सांगितलं, फोन केला वाडीतून, तर इकडून माझा मुलगा काढून दिला तिने. हा, असं काही करू नका तुम्ही. हा, तुम्ही तर आमची मुलं आहेत ना, असं नाही करू.
विकूच नका ना, कसं
हा.
आज जर आपण पाहिलं तर लहान लहान मुलं म्हणजे जेणेकरून 15-16 वयाची मुलं आज व्यसनाधीन चालेत आणि ह्या गोष्टी कुठेतरी अंकुश मिळावा किंवा पायमध्ये येऊ नये म्हणून आम्ही सर्व बॉडीनं त्यामध्ये मग आपले महिला मंडळ असेल, पाटलीन मॅडम असेल, तसंच तंटामुक्ती अध्यक्ष असतील, सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थांनी ग्रामसभेमध्ये निर्णय घेतला का आपल्या वस्तीमध्ये गावामध्ये दारूबंदी ही झालीच पाहिजे. याच्या मागेही आपण मस्त प्रयत्न केलं, तेही असफल ठरलं. परंतु आता हा जो निर्णय झाला आहे हा आम्ही कुठेही म्हणजे व्यर्थ जाऊन देणार नाही. याचा वरून वरच्या लेवलपासून तर फार खालच्या लेवलपर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा करू आणि ही दारूबंदी निश्चित करू असं मी सांगतो. आणि शांताबाई, तुम्हाला आम्ही काळजीपूर्वक सांगतो का आज आम्ही तुम्हाला पूर्वसूचना देतोय की आजपर्यंत तुम्ही गावामध्ये जे धंदा होता तो आता कायमस्वरूपी तुम्ही बंद करावा असे आम्ही तुम्हाला विनंती करतो. आणि त्यासाठी व्यवसाय म्हणून तुम्हाला जे काही आम्हाला ग्रामपंचायतीमधून देता येईल त्याचे आम्ही जे जे तुम्हाला कागदपत्र सांगू ते त्या कागदपत्राची तुम्ही पूर्तता करा. त्याचा तुम्हाला आम्ही ह्या मिळून देऊच अशी ग्वाही तुम्हाला मी या वार्डातील सदस्य म्हणून मी सांगतो.
आज या दारूसाठी जी आम्ही फेरी काढली, प्रत्येक धंद्यावाल्यांनी आम्ही सांगितले, पूर्वी सूचना दिलेली, 10 दिवसाचा आधी दिलाय त्यांनी. जर 10 दिवसात त्यांनी दारूबंदी नाही केली तर त्यांच्यावर पुढची कारवाई आम्ही करूच आणि मीडिया घेऊन करू अशी मी सगळ्या महिलांनी सांगतो.
माझा तो मुलगा आहे, हा माझा मुलगा आहे. माझ्या मुलाने घरामध्ये गहू ठेवलं नाही, तांदूळ ठेवलं नाही. माझ्या घरातलं धान्य असून हा दारूवाल्यांना आणून देतो, दारू पितो, रात्रंदिवस तो याच वस्तीत असतो. हा याच वस्तीत तो सकाळी आला 10-11 वाजता तर संध्याकाळी कवाय पण घरी येतो. काही त्यांना कुठल्या देवाचं दिवा ठेवलं नाही, तांदूळ ठेवलं नाही, भात ठेवला नाही, सगळं सगळं पार्सल केलं.
दारूवाला घेतलं पाहिजे, दारूवाला घेतलं पाहिजे,
दारूवाला एवढा करतायत का तुम्ही? दारू इकडे 2 रुपये घ्या ना.
महिला बचत गट असतील, सर्व अध्यक्ष आहेत, सचिव आहेत आणि सदस्य, त्याचप्रमाणे आमच्या ग्रामपंचायतीचे सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि त्याचप्रमाणे पोलीस पाटील पण या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे माजी तंटामुक्ती अध्यक्ष आणि सध्या चालूचे तंटामुक्ती अध्यक्ष हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आज परवा आमची जी ग्रामसभा झाली 15/10/2025ला, त्या ग्रामसभेमध्ये संपूर्ण गावाचा एक मुखाने असा निर्णय झाला की गावामध्ये आपली ही दारूबंदी जर झाली तर या ठिकाणी जे आपले गोरगरीब आहेत त्यांची संसार जी उद्ध्वस्त होत आहेत. आता काही महिलांनी आपल्याला सांगितले की हे दारूवाले कोण गहू विकतोय, कोण काही घरात जी वस्तू सापडेल ती घेऊन येतात आणि ते विकतात आणि त्याच्यावर दारू पितात. मग असा एक सगळ्याच ग्रामसभेमध्ये महिलांचे असतील सर्व जवळजवळ 100-150 लोक होती ग्रामसभेला आणि त्यामध्ये तो विषय झाला की जे किरकोळ दारूचे धंदे आहेत हे धंदे बंद झाले पाहिजेत, हा असा त्यांनी संपूर्ण त्यामध्ये ठराव केला. आणि ठराव केल्यानंतर परवा आमच्या निमगिरी गावातल्याच महिलांनी त्या दिवशी आपली ह्या होती कुठला सण होता, आता दिवाळीचा सण पाडव्याचा सण होता आणि त्या सणामध्येच त्यांनी असं सांगितलं की आजच आपण सर्व ही पूर्वकल्पना सर्व धंद्यावाल्यांना देऊया की बाबांनो हा धंदा बंद करा आणि आपल्याच गावची या ठिकाणी जी कुटुंब आहेत किंवा काही दारू पिणारे लोक आहेत यांना समज देऊया आणि आपलेही धंदे बंद करूया, असं या ठिकाणी सगळ्यांनीच एकमुखी निर्णय घेतला आहे. तर खरोखर आज जे जे मग ती आपली निमगिरी असेल, आमची रडेचीवाडी असेल, त्याचप्रमाणे खांडीचीवाडी असेल, जे जे धंदेवाले आहेत त्यांना फक्त आम्ही समज द्यायला आलोय गावच्या वतीनं आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि महिला बचत गट, कारण आपल्या गावात जवळजवळ 25 बचत गट आहेत, यांनी हा या धंदा बंद करण्यासाठी पाठिंबा दिलाय की खरोखर तुम्ही सगळ्यांनी जर विचार केला तर जर ही दारू बंद झाली, कारण पश्चिम पट्ट्यामध्ये जर म्हणलं तर सगळ्यात मोठं आपलं हे निमगिरी गाव आहे आणि या निमगिरी गावची आपण चांगल्या पद्धतीनं शान राखली तर आपल्यामध्ये जे पिणारे लोक आहेत ते पिणार नाही आणि खरोखर त्यांचा संसार सुद्धा किंवा त्यांचा कुटुंब किंवा मुलाबाळांना जो परिणाम होतोय तो कमी होईल. असं सगळ्यांनी फक्त ही सूचना चाले की भविष्यामध्ये कुठल्याही धंद्यावाल्यावर कारवाई होऊ नये त्याच्या अगोदरही सगळ्यांना पूर्व सूचना आम्ही द्यायला लागलोय की बाबांनो आपले धंदे बंद करा. आज या ठिकाणी सगळे उपस्थित राहिलेत, मग आमच्या महिला सगळ्या असतील, आपले पोलीस पाटील असतील आणि ग्रामस्थ या ठिकाणी सगळ्यांच्याच वतीनं आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं मी आपल्या सर्व जे धंदेवाले आहेत त्यांना विनंती करतोय की खरोखर आपल्या सूचनेचं तुम्ही पालन करावं. जर पालन केलं तर निश्चितच आपल्या गावचा एक मेसेज चांगला जाईल. आपल्याला असे जो आहे इथून पुढे जे होणार आहे ती कुठलीही कारवाई वगैरे होऊ नये हा एक उद्देश घेऊन आम्ही समजूता घालण्यासाठी किंवा समज देण्यासाठी या ठिकाणी आलोय. आणि जे धंदेवाले आहेत त्यांना पण आपल्या सर्वांच्याच वतीनं विनंती करतोय की बाबांनो, आपण दुसरा व्यवसाय करा. आज माझ्यासोबत पाटील मॅडम आहेत. पाटील मॅडमने रात्री माझ्याबरोबर चर्चा केली. जे धंदेवाले आहेत यांना जर दुसरा धंदा पाहिजे तर आपण आपल्या ह्या या ठिकाणी एक आपली संस्था आहे, त्या संस्थेमार्फत तुम्हाला पाहिजे तो धंदा या ठिकाणी महिलांना किंवा बचत गटाचा देखील आता इथं असा विषय झाला की बचत गटामध्ये तुम्हाला पैसे मिळू शकतात. ते पैसे जर बचत गटाने घेतलं आणि आपण जर चांगला व्यवसाय केला तर त्या आपल्या व्यवसायाला चांगला मार्केट पण मिळतोय. या ठिकाणी मी आता जास्त काही सांगणार नाही पण.